नमस्कार मित्रांनो, सातबाऱ्यावर आता आईचं नाव लागणार आहे मित्रांनो, त्याबाबत नवीन अपडेट आलेला आहे, जाणून घेऊया काय म्हटलेलं आहे. त्या अगोदर मित्रांनो, नवीन युजर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तर भूमी अभिलेख विभागानं पुढाकार घेत आहे आणि आईचं नाव जे आता सातबाऱ्यावरती चढणार आहे. 6 महिन्यात ही सुविधा भूमी अभिलेख विभागामार्फत जी आहे उपलब्ध होणार आहे. काय म्हटलेलं आहे, राज्य सरकारनं विविध सरकारी कागदपत्रांमध्ये आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता सातबारा उतार्यावर सुद्धा अर्जदाराचे जे नाव आहे त्याच्या आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय भूमी अभिलेख विभागाने घेतला आहे. त्यामुळे 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावाने जमीन खरेदीनंतर सातबारा उतार्यावर अर्जदारासह आईच्या नावाचा समावेश होणार आहे. तर 1 मे 2024 नंतर जे जन्मलेले व्यक्ती आहे त्यांच्या नावावर जर सातबारा करायचा असेल तर आईचं नाव येईल. त्या संदर्भात संगणक प्रणालीत बदल करण्याची प्रक्रिया भूमी अभिलेख विभागामार्फत सुरू आहे. येणाऱ्या 6 महिन्यात त्याची अंमलबजावणी होणार आहे. महिला बाल विकास कल्याण विकास मंत्रालय जे आहे काही महिन्यापूर्वीच आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय घेतला होता. तर महिला व बाल कल्याण जे विभाग आहे त्यांना सुद्धा हा निर्णय घेतला होता. त्याच भूमी अभिलेख विभागाने सुद्धा आता ही सुविधा राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबद्दल विभागा ई फेरफार प्रकल्पाचं राज्य संचालक सरिता नरके म्हणाले की दिनांक 1 मे नंतर जन्मलेल्या आलेल्या व्यक्तीचे संपूर्ण नाव रेकॉर्ड तयार व्हायला काही वर्षाचा कालावधी जातो. मात्र सध्या व्यक्तीच्या नावासोबत आईच्या नावाचा समावेश करण्यासाठी आईच्या नावाचा नवा रकाना तयार करण्यात येणार आहे. त्यांनी म्हटलं की एक नवीन रकाना तिथे टाकणार आहे. संगणक प्रणालीत तसे बदल करण्यात येणार आहे. त्याला सुमारे 3 ते 6 महिन्या एवढा कालावधी लागणार आहे. तर एक चांगली बाब आहे, आता जी आहे सातबाऱ्यावर सुद्धा आईचं नाव येणार आहे. विवाहित स्त्रियांबाबत काय आहे पद्धत, तर बघा, ज्या विवाहित स्त्रिया आहे त्यांच्या बाबतीत सध्या अस्तित्व असलेली पद्धत नुसार त्यांच्या विवाहानंतर म्हणजेच तिचे नाव, तिच्या पतीचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. तर महिलाचं विवाह झालं त्यानंतर नाव आडनाव बदलतं, नाव बदलत नाही, पतीचं नाव मधलं नाव आणि आडनाव बदलतं, त्याच्यामुळे ती सुविधा ॲज it is राहील. महिलेला विवाहापूर्वी नावाने मालमत्तेच्या दस्तावेजामध्ये नाव जर नोंदवायचं असेल तर त्याची सुद्धा मुभा राहील. तिला जे आहे तिचं जे पॅरेंट्सचं नाव आहे त्याच्यानुसार सुद्धा ती नोंदवू शकते. 1 मे नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या सातबाऱ्यावर आईचे नाव समाविष्ट करताना आपोआप पुरावे असतील. 1 मे पूर्वी जन्माला आलेल्या व्यक्तीने आईचे नाव समाविष्ट करणे हे ऐच्छिक असेल. तर 1 मेच्या अगोदर ज्यांचा जन्म झालेला आहे, 1 मे 2024च्या अगोदर त्यांना ऐच्छिक आहे, त्यांना जर नाव चढवायचं असेल तर ते चढवू शकता. परंतु 1 मे 2024 नंतर जे जन्माला येतील त्यांचं ऑटोमॅटिकली त्याच्यावरती नाव जाईल. त्यावेळी संबंधित महिला ही त्याची आई असल्याचा पुरावा मिळत नाही तोपर्यंत ज्या नोंदणी होणार नाही, ज्यांचं 1 मे च्या पूर्वी जे आहे जन्म झालेला आहे. कोणते पुरावे द्यावे लागतील? तुम्हाला पुरावा काय द्यावे लागतील? येत्या 6 महिन्यात जुन्या व्यक्तीच्या नावासोबत आईच्या नावाचा उल्लेख करणे शक्य होणार आहे. त्यासाठी व्यक्तीला ती महिला त्याची आई असल्याचा तुम्हाला पुरावा द्यावा लागणार आहे. आई असल्याचा पुरावा जन्म दाखला, जन्म दाखल्यावरती आईचं नाव असतं. त्यानंतर TC वरती सुद्धा आईचं नाव असतं आणि राशन कार्डवरती सुद्धा असतं. त्यानंतर संबंधित व्यक्तीच्या नावासोबत त्याच्या आईचे नाव लावले जाणार आहे. त्या संदर्भात आवश्यक पुरावे दिल्यानंतर मग तलाठी त्याची शहानिशा करेल आणि त्याच्यानंतर मग तुमचं नाव बदलून देईल. तर हे जे आहे डॉक्युमेंट्स तुम्हाला तलाठी मागू शकतो, जसं TC झालं, तुमचा जन्माचा दाखला झाला किंवा इतर तुम्हाला जे आहे डॉक्युमेंट्स मागू शकतात. तरी मित्रांनो, आता सातबाऱ्यावर जे आहे आईचं नाव लागणार आहे, त्यासाठी अद्याप जे आहे 6 महिन्यामध्ये ही सुविधा ऑनलाईन पद्धतीने सुरू होणार आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि काही तुम्हाला याच्यावरती म्हणणं मांडायचं असेल तर कमेंट सुद्धा करा. धन्यवाद.